नमस्कार, मी योगेश कबाडे. आपण पाहताय समर्थ महा. आत्ताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी आहे. मैंदर्गीतून एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. मैंदर्गी, तालुका अक्कलकोट येथील एका मुलगी व तिच्या काकूचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. 1 मार्च रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. सदर महिला ऊस तोडीसोबत काम करत होत्या. दुपारी 12:30 वाजता सिद्धलिंग शांतप्पा फुलारी याच्या शेतातील विहिरीतून पिण्यासाठी पाणी आणण्यासाठी घागर घेऊन त्या दोघी गेल्या आणि पाय घसरून विहिरीत पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. राजश्री दयानंद नागेनवरू वय 21 वर्षे व लक्ष्मी संजय नागेनवरू वय 12 वर्षे, दोघीही राहणार बरडोल, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर, कर्नाटक असे मयत झालेल्या महिलांची नावं आहेत. अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मयत नोंद झाले असून खबर संजय नागेनवरू यांनी दिली. पोलीस सूत्राकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत राजश्री व लक्ष्मी दुपारी 12:30 वाजता पिण्याचं पाणी आणण्यासाठी शेतातील विहिरीत गेल्या असता पाय घसरून विहिरीत पडल्या आणि बेशुद्ध झाल्या. थोड्या वेळाने यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथे दोघींना उपचारासाठी दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले.